शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी हवामान अभ्यासक अण्णासाहेब सकुंडे. परतीचा मान्सून कसा बरसणार, कोणत्या जिल्ह्यात कसं राहील हवामान, पाहूया सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, आपल्या स्टेटसला देखील ठेवू शकता आणि इतर व्हॉट्सअप ग्रुपला देखील शेअर करा. अवकाळीची वाटचाल धो धो बरसणार, यंदाच्या वर्षी असा बरसणार मागच्या वर्षीच्या तुलनेत परतीचा मान्सून. तर परतीचा मान्सून मुसळधार, पण सर्वत्र मेघगर्जनेसह पाऊस. या पावसात विजांचा कडकडाट हा भयानक राहणार आहे. काही ठिकाणी विजा कोसळण्याची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर परतीचा प्रवास आपण विदर्भापासून सुरू करूया. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, हिंगणघाट, भंडारा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यात सर्वाधिक विजांचा कडकडाट दिनांक 20 सप्टेंबरपासून परतीचा प्रवास सुरू होणार आहे. या क्षणी काही ठिकाणी वातावरण सकाळी सक्रिय होईल तर काही ठिकाणी संध्याकाळी मध्यरात्रीपासूनच 20 सप्टेंबरला पावसाला मेघगर्जनेसह सुरुवात होईल. तर मराठवाड्यात परतीचा प्रवास कसा? जालना, संभाजीनगर, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात 21 सप्टेंबरपासून परतीचा प्रवास भाग बदलत मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडासह काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुढील 5 दिवस या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील, म्हणजेच अधूनमधून पाऊस सुरू राहील, पण 21 सप्टेंबरपासून पावसाचा जोर अति वाढणार आहे, विजांचा कडकडाट देखील राहणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातील अंदाज पाहिला तर सोलापूर, सातारा, सांगली, अहमदनगर, पुणे, नाशिक, पालघर या ठिकाणी देखील परतीची प्रवासी तारीख ही धो-धो बरसणार आहे. 27 सप्टेंबरपर्यंत सर्व ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार, शहादा परिसरात यंदा परतीचा प्रवास चांगला धुवाधार पावसाचा अंदाज राहील. तर 16, 17, 18, 19, 20 सप्टेंबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा, कोकण किनारपट्टी भागात पाऊस सक्रिय राहील, पण तो मोजक्या ठिकाणी हलक्या मध्यम, काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी बरसतील. पण ओढे, नदी नाले वाहणारा पाऊस 21 सप्टेंबरपासून स्टार्ट होतोय, तो 27-28 सप्टेंबरपर्यंत राहील. त्यानंतर 2-3 दिवस विश्रांती घेईल आणि नंतर 1 ऑक्टोबरपासून पुन्हा तो आपला परतीचा प्रवास जोरदार सुरू करणार आहे. पण 20 ते 23 सप्टेंबरपर्यंत सर्वत्र महाराष्ट्रात विजांचा कडकडाट, मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होणार आहे, हा अंदाज लक्षात ठेवा. तर नवीन अपडेट, हवामान अपडेट मिळवण्यासाठी आपल्या लगेच दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.